माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पंतप्रधान नरेंद्र मोदीजींची आज सोलापूरमध्ये सभा. देवेंद्र फडणवीसांसह दिग्गज नेते राहणार हजर. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सोलापुरात होम मैदान येथे दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास सभा होणार आहे. solapur लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ नरेंद्र मोदीजी यांची सभा होत आहे. नरेंद्र मोदीजी यांच्यासोबतच या सभेसाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह भाजपचे दिग्गज नेत्यांचीही उपस्थिती असणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा solapur दौरा सुमारे सव्वा तासाचा आहे. होम मैदानावर दुपारी बारा वाजता भाजपचे प्रमुख नेते दाखल होतील. मोदींचे हेलिकॉप्टर होटगी रोड विमानतळावर उतरणार असून विमानतळ, सात रस्ता, रंगभवन मार्गे ते होम मैदानावर दाखल होतील. हा मार्ग मोदींचा दौरा पूर्ण होईपर्यंत बंद राहणार आहे. मोदीजींचे भाषण सुमारे पंचेचाळीस मिनिटाचे असेल. देवेंद्र फडणवीस, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, पालकमंत्री चंद्रकांत पाटील, आमदार श्रीकांत भारतीय, गुलाबराव पाटील यांच्यासह इतर नेते मंचावर असतील, असेही भाजपने सांगितले आहे. दरम्यान सभेच्या अनुषंगाने solapur शहरात सर्वत्र पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. याशिवाय विमानतळ ते होम मैदान या मार्गावरील वाहतूक काही काळासाठी बंदच ठेवण्यात येणार आहे. रस्त्याच्या दुतर्फा जागोजागी पोलीस व वाहतूक पोलीस तैनात आहेत. आज सकाळपासूनच सरस्वती चौकामार्गे सिद्धेश्वर मंदिराकडे येणारा डफरीन चौक ते होम मैदान, रंगभवन ते होम मैदान तसेच लक्ष्मी मार्केट ते होम मैदान यासह आदी सभास्थळाकडे येणारे मार्ग बंद करण्यात आले आहेत. तसेच सभेसाठी तयारी झाली असून मंडप देखील उभारण्यात आला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.